मंडळी, सकाळचा नाश्ता खमंग, पोटभरीचा आणि आवडीचा असेल तर संपूर्ण दिवस मस्त फ्रेश जातो. आज आपण जो नाश्ता बनवणार आहोत तो एकदम झटपट होणारा आणि कोणीही बनवेल एवढा सोपा आहे. महत्त्वाचं म्हणजे झटपट होणाऱ्या ह्या नाश्त्यासाठी आपल्याला इनो, सोडा, दही असं काहीच वापरायचं नाहीये. अगदी घरच्या साहित्यामध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे कमीत कमी साहित्यामध्ये आपण आजचा नाश्ता बनवून घेणार आहोत. तर सर्वात आधी आपण ह्या नाश्त्यासोबत खाण्यासाठी चटपटीत चटणी बनवून घेणार आहोत. मिक्सर जारमध्ये आपल्याला एक वाटी कोथिंबीर घ्यायची आहे. कोथिंबीर मी इथे देठासकटच घेतली आहे. एक वाटी ओलं खोबरं घेतेय. एक वाटी पुदिना घेतेय. चार ते पाच लसूण पाकळ्या घेऊयात. एक इंच आलं कापून घेतलंय. थोडीशी कढीपत्त्याची पाने घ्यायची आहेत. एक चमचा जिरं घ्यायचा आहे. एक चमचा साखर घेऊयात. साखर घेतल्यामुळे चटणीला रंग आणि चव सुद्धा खूप छान येते. अर्ध्या लिंबाचा रस ॲड करायचा आहे. चवीनुसार अर्धा चमचा मीठ ॲड केलं आणि थोडंसं पाणी घेऊन आपल्याला चटणी छान बारीक वाटून घ्यायची आहे. मी नाश्त्यामध्ये मिरच्यांचा वापर जास्त केला, त्यामुळे ह्यामध्ये मी मिरची वापरली नाहीये, पण तुम्ही आवडीनुसार मिरच्यांचा वापर करू शकता. तर हे बघा, चटणी मी छान बारीक वाटून घेतली आहे. ह्या चटणीमध्ये मिरच्यांचा वापर केला नाहीये, त्यामुळे लहान मुलं सुद्धा आवडीने ही चटणी खातील. तर आता नाश्ता बनवण्यासाठी मी ही कांद्याच्या पातीची एक जोडी घेतली आहे. आपल्याला ही कांद्याच्या पातीची जोडी स्वच्छ धुवून कापून घ्यायची आहे. कांदा आणि कांद्याची संपूर्ण पाती आपण कापून घेऊयात. तर हे बघा, मी संपूर्ण जोडी अशी कापून घेतली आहे. आता आपल्याला एका मिक्सिंग बाउलमध्ये चार मीडियम साईजचे बटाटे उकडून कुस्करून घेतले ते घ्यायचे आहेत. तुम्ही बटाटे उकडून किसून सुद्धा घेऊ शकता, फक्त बटाटे उकडलेले पाहिजेत. आता ह्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. कुठच्याही तांदळाचं पीठ तुम्ही इथे वापरू शकता, अगदी रेशन तांदळाचं पीठ सुद्धा चालेल. पण जर तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही तांदूळ पिठाऐवजी रव्याचा सुद्धा वापर करू शकता. चार तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. अर्धा चमचा ओवा घेऊयात. चवीनुसार अर्धा चमचा मीठ घेतलं आणि कापून घेतलेली सगळी कांद्याची पात घ्यायची आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे साहित्य मिक्स करताना आपल्याला ह्यामध्ये थोडं थोडं पाणी घेऊन हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल तसं थोडं थोडं पाणी घ्यायचं आहे आणि हे ओलसर बॅटर तयार करून घ्यायचं.
तर हे बघा, मी हे या पद्धतीने बॅटर तयार करून घेतलंय. जास्त पातळ नाहीये की जास्त घट्ट सुद्धा नाहीये. साधारण दीड वाटी एवढं पाणी घेऊन आपण हे बॅटर तयार करून घेतलंय. आता गॅसवरती आपण पॅन ठेवलाय. पॅन हलका गरम झाल्यावरती हात थोडासा ओलसर करून घ्यायचा आणि बॅटर घेऊन पॅनवरती गोलाकार ह्या पद्धतीने पसरवून घ्यायचा. मध्ये मध्ये हात ओला करून घ्यायचा आणि ह्या पद्धतीने बॅटर पसरवायचं. हात ओला करत राहिल्यामुळे बॅटर हाताला चिकटत नाही आणि बॅटर तव्यावर छान पसरलं जातं. बॅटर पसरवून झाल्यावरती थोडं तेल कडेने पसरवायचं, म्हणजे हा पराठा पॅनपासून इझिली सेपरेट होईल. मीडियम टू हाय फ्लेमवरती आपल्याला हा छान असा खमंग भाजून घ्यायचा आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा खमंग खरपूस भाजून घ्यायचा. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. बघा किती सोपा नाश्ता आहे. पीठ मळायचं नाहीये की पराठे लाटायचे सुद्धा नाहीयेत. एकदम युनिक पद्धतीचा आणि कमी साहित्यामधला हा पराठा खायला सुद्धा खूप चविष्ट लागतो. एकदा नक्की करून पहा ही रेसिपी. दुसऱ्या साईडने सुद्धा पराठा भाजून झाल्यानंतर पॅनमधून काढून घ्यायचा आणि शिल्लक बॅटरचा सुद्धा असाच ओलसर हात करून बॅटर पॅनवरती पसरवून पराठे खमंग भाजून घ्यायचे. तर हे बघा, मी सुरुवातीचे दोन पराठे भाजून घेतलेत. कमी वेळात आणि महत्त्वाचं म्हणजे कमी साहित्यामध्ये पोटभर आणि चविष्ट नाश्ता बनून तयार होतो. सकाळी उठायला उशीर झाला तरीही तुम्ही हा नाश्ता अगदी सहज बनवू शकता आणि मुलांना टिफिनला सुद्धा देऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.